नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे आंबट वडे. तर सांगतानाच मी म्हणजे माझ्याच तोंडाला पाणी सुटत आहे. तर थंडीचे दिवस आहेत, माहितीच तुम्हाला हिवाळा लागलेला आहे आणि संध्याकाळची वेळ आहे आणि मी बनवणार आहे आज आंबट वडे. तर मी हे बघा एक वाटी दही घेतलेला आहे, एक डब्बा बेसन घेतलेला आहे आणि थोडंसं एक डब्याला कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा कढीपत्ता, थोडासा कोथिंबीर आणि इकडे कापलेली आहे हिरवी मिरची आणि इकडे चिरलेला आहे पाल कांदा आणि थोडीशी पालक. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी घेतलेलं आहे जिरं, थोडीशी सोप, हे ओवा आणि धने पावडर. तर मीठ आणायचंच आहे. आणि लसण घेते मस्त कांडून. तर आमच्या इकडे तर याला आंबट वडे म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला माहित नाही. तर तुमच्या इकडे काही वेगळा शब्द असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता मी आंबट वडे भिजवण्याची प्रक्रिया तुम्हाला दाखवणार आहे. तर मी पहिले लसण काढून घेते. तर मी लसण हे बघा काढून घेतला. तर याच्यामध्ये थोडंसं जाडसर बारीक करण्यासाठी जिरं आणि सोप टाकून घेते. तर हे बघा लसण मी काढून घेतलाय. तर याच्यामध्ये आता मी याच्यात टाकून घेते, हे बघा पूर्ण. आणि टाकते याच्यामध्ये एक डबा बेसन, एक डब्यात थोडंसं कमी पीठ गव्हाचं आणि एक वाटी दही. तर दही पाहून घ्यायचं, माझं थोडं आंबट आहे म्हणून मी एक वाटीच घेतलं. जर कमी आंबट असेल तर 1.5 वाटी घेऊ शकता तुमच्या अंदाजे. आणि याच्यात टाकून घेते मी हिरवी मिरची, कढीपत्ता. तर सगळे साहित्य व्यवस्थित असलं तर कोणत्याही पदार्थाची चव ही वेगळीच येते. आणि हे संबार वरतून धने पावडर आणि ओवा आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. थोडंसं आणखी लागणार आणि व्यवस्थित हे कालून घेते मी आता.
तर आता मी याच्यामध्ये पाणी टाकून घेते, थोडं थोडं पाणी टाकत भिजत जायचं, जास्त एका दमाने पाणी टाकत नाही घ्यायचं. तर मी थोडं तुम्हाला माफी मागते, तर माझ्या गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे आणि संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्हाला माहितीच आहे संध्याकाळच्या वेळेला हरिपाठ असतो, तर त्याचा आवाज तुम्हाला येऊ शकतो त्याच्यामध्ये, तर थोडं इग्नोर करून घे जा. थोडं पाणी टाकत टाकत हे भिजवत घेते मी. तर हे बघा अशा प्रकारे भिजून घ्यायचं, जास्त पतलं पण नाही जास्त घट्टसरही नाही. हे बघा, तर याच्यामध्ये मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. तर जेव्हा आपण काढतो तेलामधून तेव्हा टाकायचं आहे, आता मी टाकत नाही. आणि याला आता असंच झाकून ठेवून देते एखादा घंटा, नंतर काढते. मुरल्यावर मस्त लागते. याच्यावर झाकण ठेवून देते. तर मित्रांनो याला 1 तास झालेला आहे. तर मी चूल पेटून घेतलेला आहे. तर कढईमध्ये आता मी तेल टाकते. तर मी कढईमधले घेतले आहे तेल टाकून. तर तेल तापेपर्यंत आता मी हे व्यवस्थित आता फिरून घेते. याच्यामध्ये टाकते सोडा खार, एकजीव करून घेते बॅटर आता आपलं आंबट वड्याचं. तर सोडा खार बघा, साधारणतः अर्धा चम्मच सोडा खार घेतलेला आहे मी. अर्धा चम्मच नाही, थोडा कमी आहे, म्हणजे बेकिंग सोडा बरं, सोडा खार म्हणतो आम्ही, खायचा सोडा. तर थोडंसं पाणी घेते, याच्यावर टाकते आणि फिरवते. तर तुम्ही विनोचा वापर करू शकता, तर माझ्याकडे विनो नाही आहे त्याच्यामुळे मी सोडा खार टाकला याच्यामध्ये. आपलं बॅटर बघा किती मस्त बनलेलं आहे. तर याचे मस्त आता टमटम असे आंबट वडे निघतात फुगलेले, तसे हाताने फिरवत राहायचं, ते एकजीव होऊन जाते. तर आता मी थोडंसं तेल तापलं की नाही बघते. तर तेल आपलं तपलेलं आहे, हे बघा. आता मी आंबट वडे काढायला सुरुवात करते.
साध्या साधी सोपीच सोपी रेसिपी आहे आणि खायला चवदार आहे, तोंडाला चव आणणारी. आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये हमखास करून बघा आणि खाऊन बघा, तुमची थंडीच गायब होणार. अरे बघा, हाती असं घ्यायचं आणि असे टाकायचं, असे गोल गोल करत न्यायचे हाताने. तर कुणी कुणी हातावर करते असे गोल गोल, तर मी तशी करत नाही, डायरेक्टली टाकते. साधी साधी सोपी झटपट होते. हे बघा किती टम्म फुगलेले आहे आपले. हाय, तर आपले आंबट वडे तयार झालेले आहे. तर तुम्ही आंबट भजे पण म्हणू शकता याला, पण मी आंबट वडे, इकडे आंबट वडेच म्हणतात. त्याला आता परतून घेते. आपल्याला तेल जास्त गरमही नाही पाहिजे आणि जास्त थंडही नाही पाहिजे, साधारण बरोबर आहे.
काय वास सुटला मुक्त.
हो का हो? तर आईला बोलवून घ्या, आईला खूप आवडतात. तर माझ्या सासूबाईंना झटपट आता गरमागरम आंबट वडे मी खायला देते. तर आता हे झालेलेच आहे, हे बघा. तर याला मी काढून घेते. तर वरतून हे मस्त क्रिस्पी क्रिस्पी झालेलं आहे, वरतून दिसते आवाज, बघून घ्या आवाज. आणि देते आता माझ्या सासूबाईला गरमागरम आंबट वडे.
मग मी
आत्याला नेऊन देतो का रे?
कशा झाला बघू द्या म्हणा मला. हो, गरम गरम आहे.
एकच नंबर,
एक नंबर. तिकडे बघ, तिकडे. एक नंबर, एक नंबर.
बाबाकडे बघ कसं झालाय.
खायचाच आहे हो त्यानं.
कसा आहे, कसा आहे? एक नंबर. खूप छान लागतात खायला.
कसं झाला रे?
एकच नंबर. चटणी टाक.
आई चांगला लागू राहिला खाले.
हे चटणी टाकू आई, आई चटणी टाकू.
मस्त लागून राहिले, छान झाले. काय झालं पण चांगलं लागतं.
तर आता मी झटपट पटापट काढून घेते.
तर हाताने दे मला एक. हे यातला यातला दे ना.
आजीला दे ना, तर आजीला आणून दिले ना. खाय म्हणा आजीला, खाय म्हणा.
दे दे ना मग तू तुझ्या हातानं.
का आजीचा लाडका, आजीसाठी आणले.
मस्त मस्त केलं बा. खाऊ का मग?
एका पडला.
एकच नंबर.
तू खात? तू खाय ना पहिले, तू खाय ना.
तू खा ना, तू खा ना, एक घास तू घे. घे मा. कसे झाले बाळा? एकच नंबर.
एकच नंबर.
मस्त.
खाल्ले कसं झाले?
झाले म्हणजे एकच नंबर.
<laughs> आवडले नाही तुम्हाला?
एकच नंबर आवडला.
<laughs> त्या आप्पाला विचारले. हा चला चला, आम्ही चाललो.
मस्त आहे. एकच नंबर वाढला. एकच नंबर बनला बाबू तो.
खा ना, तू खा ना.